मित्रांनो नमस्कार. ऐकू येतंय?
हो.
अच्छा. अम, म्हणजे आता एक जो सुरू करायच्या आधी एक जोक जो घडला ते मी सांगते. आता बरेच लोक काही ओळखीचे होते, काही ओळखीचे नव्हते, त्यामुळे प्रत्येकाला जाऊन विचारणं झालं, तू कोण, मी कोण. नंतर एका माणसाला विचारलं, हां आपण कोण? तर त्याने असं माझ्या कन्फ्यूज म्हणून बघितलं आणि मग मला म्हणतो, नाही हो मी डेकोरेटर. इथेच कुठेतरी असेल तो. तर त्याच्यामुळे अशा सुद्धा गमती होतात. अं, पण म्हणजे मला एक आपल्या ग्रुपचं हां लेटेस्ट गंमत झाली ती. म्हणजे अशा सुद्धा गमती होतात खूप वर्षांनी, म्हणून एवढ्या वर्षांनी भेटायचं नसतं, लवकर लवकर भेटायचं असतं. तर एक अजून छान गोष्ट वाटली की तुम्ही लोकांनी सगळ्यांनी आपली मुखवटे ऑलरेडी फेकून दिलेत. मी असं मोठं स्पीच केलं होतं की you know असं मज्जेत या, पण I can see everybody is in a cheerful mood. आणि अं, शिट्ट्या दिल्या त्या वाजतायत का बघा बरं. वाजवा वाजवा. मुलांकडे काय मुलं अशी काय काय या that's it. Varanju, that's fantastic. Good, good going, good going. नको एवढं, एवढं कुठे नाही, पण हेच मला सांगायचं होतं, मोठं वाचायचं ते नाही मी वाचत. अं, तर मी काय म्हणते, मी कविता केलेली आहे आणि अर्थात ही बालमोहनची देणगी, बालमोहनने मराठी असं तासून घेतलंय ना, तर अं, पण गमतीची आहे, सगळ्यांनी लाईटली घ्यायची आहे, ओके?
ओके.
आणि अं, मी काही विसरले तर तुम्ही ऍड करायचंय. म्हणजे एका एका उनाड विद्यार्थ्याने, अ, अभ्यासू पण आणि उनाड असे आपण सगळेच जे होतो त्यांची ही कविता आहे, त्यांनी केलेली आहे असं आपण समजायला हरकत नाही. तर मी सुरू करू?
Yes.
Okay, very good. तर अम, ओके, कविता अशी आहे, सात जूनचा पाऊस आणि नऊ जूनची शाळा. आठवतात का या तारखा? सात जून, ए जोरात आलं पाहिजे. व्हॉट हो, काय ब्रेकफास्ट दिला नाही का रे सुबोध?
अरे तर लावला होता ना एवढा.
सुबोध ब्रेकफास्ट दिला? हा, गुड. सात जूनचा पाऊस आणि नऊ जूनची शाळा, रेनकोटमधून आईचा हात पकडून चालला एक भिजलेला गोळा. आपला शाळेचा पहिला दिवस. सुवर्ण महोत्सवी वर्ष आलं बरं का, सुवर्ण महोत्सवी वर्ष आलं. दहावी कचा वर्ग जमलाय बघा, बघताय ना?
हो.
मुले आली आहेत हाफ पॅन्टीत, मुलींनी लाल रिबीनी बांधल्या आहेत बघा. त्या शाळेचं नाव बालमोहन, शिट्ट्या वाजवायच्या ना मध्ये मध्ये. त्या शाळेचं नाव बालमोहन असेल तर काय म्हणता राव? त्या शाळेचं नाव बालमोहन असेल तर काय म्हणता राव? किंग जॉर्ज बरोबरची क्रिकेट मॅच, पण असतो मात्र आपलाच भाव.
आता शाळेत शिरल्या शिरल्या इकडे खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर दर्शनी फळा, शाळेत शिरल्या शिरल्या आपल्याला काय दिसतं? दर्शनी फळा, त्याच्यावरती लिहिलेले सुविचार. दर्शनी फळा, फिश टँक आणि सुस्वागतमची रांगोळी आठवते का तुम्हाला? शाळेत गेलात ना? दर्शनी फळा, फिश टँक आणि सुस्वागतमची रांगोळी आठवते का? कामतबाईंची शिस्त आणि डेरेबाईंनी सांगितलेली सायकोची स्टोरी. त्याच्यानंतर बालदिन, बालदिन सजलेल्या बैलगाड्या आणि फलक घेऊन हाती बेंबीच्या देठापासून ओरडायचो, मुले हीच खरी राष्ट्राची. हा शिट्ट्या थंड झाल्या, दिल्या सगळ्या, पण परंतु शिट्ट्या वाजवत नाही आपल्याला, ती शिट्ट्या. शनिवारी सकाळच्या उन्हात शिवाजी पार्कमध्ये कवायत आठवते ना? शनिवारी सकाळच्या उन्हात शिवाजी पार्कमध्ये कवायत, टिवल्या बावल्या केल्या तर कुलकर्णी सरांनी मारलीच एक टपली. या खेळ आणि कवायतींनी बनले सक्षम तन आणि मन. या खेळ आणि कवायतींनी बनले सक्षम तन आणि मन. शशिकांत, शिवाजी पार्कचे आहे रे बाबा आम्हावर कितीतरी मोठे ऋण. आणि शाळेचा बँड दोस्ता जसाच्या तसा आठवतो. कोणाकोणाला आठवतोय? व्हेरी गुड, खूप जणांना आठवतोय. शाळेचा बँड दोस्ता जसाच्या तसा आठवतो. हो, एक मिनिट, हे झाल्यावरती म्हणून दाखव. शाळेचा बँड दोस्ता जशाच्या तसा आठवतो, त्याच्या तालावर किती केला कवायती, आजचा जिम फिक्का पडतो. आमची माझी मैत्रीण जी आहे निलिमा आणि प्रगती, तू पण ये. ये प्रगती. कोणाकोणाला आठवते बघा.
मी तोंडाने म्हणते, बासरी बिसरी नाही.
तुला वाजवायची का बासरी?
निलिमा सपोर्ट करते.
एक जोरदार.
त्याच्यानंतर अम, तुम्ही वर्गामध्ये बसला असताना बऱ्याचदा बाहेर पण बघत असायचात, राईट? आपण आपलं बाहेर लक्ष वर्गातल्यापेक्षा बाहेर असायचं. तर कधीतरी खिडकी बाहेरची फुलपाखरे आणि पक्षी न्याहाळताना, कधीतरी खिडकी बाहेरची, वर्गाच्या खिडकी बाहेरची फुलपाखरे आणि पक्षी न्याहाळताना एक खडू असा काही कानशिलावर बसायचा की आठवायचे नानी नाना. कोयलिया बोले अंबुवा डार पर. आठवले का जोगळेकर सर? आता त्यांच्यामुळे लता आणि रफी जरी नाही झालो आम्ही, तरी कमीत कमी आम्ही झालोय बाथरूम सिंगर. अम, मधल्या सुट्टीत मला ना काही काही मुलांचे चेहरे आठवतात. मधल्या सुट्टीत हे सगळे साहित्य करायचे. मधल्या सुट्टीत बाईंच्या टेबलवरून वहीची बॅट करून कोणी बनले असतील स्टेट चॅम्पियन तेव्हा टेबल टेनिस खेळून. आठवतं प्रगती? बलुष्टे एकदम. श्रुतलेखन आणि शुद्धलेखन असे घोटून घेतले लेखा, श्रुतलेखन आणि शुद्धलेखन असं घोटून घेतले लेखा, ऱ्हस्व दीर्घ चुकता म्हणता चुकून तरी दाखवा. अजूनही लसावी, गौरांग, लसावी म्हणजे काय? मसावी, अठराचा पाढा. म्हणून मला म्हणायला सांगणार नाही, घाबरू नको. अजूनही लसावी मसावी अठराचा पाढा आठवतो. मॉलमधल्या सामानाचा हिशोब तर आमच्या तोंडावर असतो. पेपरमध्ये लेख, मिलिंद, पेपरमध्ये लेख, ऑफिसात कॉन्फरन्स आणि सभेमध्ये भाषणे, शाळेत गाजवलेल्या वक्तृत्वाचेच तर आहे हे देणे, बरोबर की नाही? कोणी वकील, कोणी बँकर, कोणी ऍक्टर. येरेकर आहे का? कुठे येरेकर? कोणी वकील, कोणी बँकर, कोणी ऍक्टर, तर कोणी डॉक्टर अनिरुद्ध. आणि होम मेकर्सनी पण बाबा उत्तम चालवले आपलं घर. आमच्या वेळी बरं का, म्हणजे आता पण तसंच दिसते, आमच्या वेळी आमच्या गटाशी आम्ही एकदम एकनिष्ठ होतो. म्हणजे आता कसं राजकारणात एका गटातून दुसरीकडे जातात, आम्ही असं काही कधीच केलं नाही. आमच्या वेळी आमच्या गटाशी आम्ही एवढे एकनिष्ठ, मुलींची मुलाशी कट्टी, मुलांना वाटायच्या मुली शिष्ट. अजूनही तसंच वाटतंय का तुम्हाला? असे काय बसलंय मुलं इकडे एका शिट्टी कुठे गेली? हो, विसरले सगळे शिट्टी वाजवायला. अजूनही तसंच बसलात. व्हेरी अजूनही संस्कार, अजूनही कट्टी आहे, अजूनही संस्कार, संस्कारी आहेत. नाही पण एकाची बायको इकडे आहे, त्याचं काय? बघ कसा गुपचूप कोपऱ्यात बसलाय.
तो असा बसलो इकडे.
बघ बघ असा कधी बघितलं सुबोधला बसताना मित्रांच्या संगतीत? बघ कसा बसलाय.
बायको इकडे आहे म्हणून तो तिकडे बसलाय.
बघ
हे सगळं सहन करूनच बायको केली.
आई ग, नाही पण आज त्याने मग अशी अनाऊन्स केलं पन्नास वर्षापूर्वी की आम्ही भेटलो नव्हतो, तेव्हा आतापासून you can start.
ते प्रगती आणि त्याला विचार संजूला.
Okay ओके. आता पण हे सगळं झालं शाळेत असताना दहावी पर्यंत. अकरावी बारावीची वर्ष मात्र फारच गोड होती. अकरावी बारावीची वर्ष मात्र फारच गोड होती. ती मला आवडते आणि तो माझ्याकडे बघतो अशी आपसात चर्चा व्हायची.
प्रशांत.
प्रशांत, कविता पूर्ण करायची, नाव अनाऊन्स करायचे आज.
ते राहून दे ना, बसलाय तो शांत.
प्रशांत नाही केलं.
म्हणजे तो शांत कसा आहे? आम्ही उत्सुक आहोत ना, त्याची बायको नाहीये इकडे.
हा, प्रशांतची लिस्ट होती लांबच्या लांब.
पण डेरबून जातील ना.
ही ती
ते लाईटली घ्या, नाही तू रागावशील माझ्यावरती. नाही, ओके. अशी ती दहावी अकरावी अकरावी बारावीची वर्ष म्हणजे कसं होतं थोडक्यात, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, अभ्यासात लक्ष कमी, गिरवत होतो पहिल्या प्रेमाचे धडे. कोण बरं? संगीता आणि सुबोध.
वाजवल्या टाळ्या, मग काय आता बोलणार?
हे आज कंट्रोल नाहीये हा, today there is no control.
आज मी आपल्या टाळ्या वाजवून घेतल्या.
हा, दहावी क आहे म्हणजे त्याला अजूनही चान्स आहे.
संगीता, आज तो शाळेत आहे.
हा, शाळेत आहे.
अजूनही चान्स म्हणजे
आठवते का एकदा दादा, हे तुम्हाला लोकांना सगळ्यांना आठवत नाही कारण बऱ्याच लोकांनी इकडे मध्ये मध्ये बोलले. आठवते का एकदा दादा स्टेजवरच आपल्या पाया पडले होते, बाहेरचे खाऊन आजारी पडू नका असे विनवून म्हणाले होते. पण शाळेतल्या मधल्या सुट्टीत मात्र पावले वळायची आपोआप, पण शाळेतल्या मधल्या सुट्टीत मात्र पावले वळायची आपोआप, दादांना दिलेला वायदा विसरायचो, जायचो बुवाच्या दुकानात.
बुवाकडे. कॅन्टीन.
तो तो येतोय ना, स्टेप बाय स्टेप येणार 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 येणार.
ते पुढे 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 पुढे.
मग तेच म्हणजे दिस is the spirit. मी म्हटलं मी विसरले तर तुम्ही सांगा. मुलं फारच एवढी, अहो मुली वात्रट झाल्या, काय झालं मिलिंद, काय झालं एवढा स्टुडियस कसा झालास तू? आणि तो सगळ्यात वात्रट येडेकर, तो तर काहीच बोलत नाही. म्हणजे दिस is not good. मी नाही,
त्याचा परफॉर्मन्स व्हायचा.
त्याचा परफॉर्मन्स व्हायचा आहे. तर वळायचो बुवाच्या दुकानात, राईट? तो वर्गात चोरून खाल्लेल्या, वर्गात चोरून खायचो आपण, वर्गात चोरून खाल्लेल्या बोरं, बडीशोप आणि जिरापोळीची शपथ फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या जेवणात कधीच आली नाही तशी गंमत. Very good.
मातृदिनी दादांच्या भाषणाची अशी काही करणी, मातृदिनी दादांच्या भाषणाची अशी काही करणी, खाऊचा पुडा हातात पण आमच्या डोळ्यात मात्र पाणी. त्याच्यानंतर आपण अभ्यास, गृहपाठ, वार्षिक परीक्षा सगळ्या टेन्शनमधून जायचो आणि मग यायची ती मे महिन्याची सुट्टी. मे महिन्याच्या सुट्टीसारखी सुट्टी कधी आलीच नाही. मे महिन्याच्या सुट्टीसारखी सुट्टी कधी आलीच नाही. फिरलो जरी जगभर, मामाचा गाव मामाचा गाव पुन्हा भेटलाच नाही. अजून आठवते बरं का, अजून आठवते ललिता पंचमी, ललिता पंचमीचे पन्हे, कलिंगड आणि आंबेडाळ. अजून आठवते ललिता पंचमीचे पन्हे, कलिंगड आणि आंबेडाळ. अरे च्या, जानेवारी आलाय ना प्रगती, अरे च्या संक्रांत आलीच वाटते, लाडूसाठी लावा बरे रांग. शाळेची घंटा जानू शिपाई आठवतो? शाळेची घंटा जानू शिपाई, मेधा तुझ्यासाठी संजूचा गरम गरम बटाटवडा, बागेमध्ये अजून वाट पाहतोय अनंत आणि पारिजातकाचा सडा. वर्गात जाऊन बघा बरं का मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वर्गात जाऊन बघा अजूनही फळ्यावर लिहिलेला असेल एक सुविचार. वर्गात जाऊन बघा अजूनही फळ्यावर लिहिलेला असेल एक सुविचार. लाकडी बाकावर निरखून बघा, कर्कटकने कोरलेलं असेल माझं नाव. सगळे कसे लख्ख आठवतं बरं, सगळे कसे लख्ख आठवतं, विसरलो काही सुद्धा नाही. कुसुमताई काळेबाई इथे उभ्या, इथेच आहेत कुठेतरी. कुसुमताई काळेबाई इथे उभ्या, दादा तर कुठे गेलेच नाही, सगळे ते आपल्या हृदयात आहेत. दिसतात दादा अजूनही काठीच्या टोकाने सिंहगड दाखवताना. तुम्हाला आठवतो त्यांचा तो फोटो? दिसतात दादा अजूनही काठीच्या टोकाने सिंहगड दाखवताना, तीच काठी धरून चालत आलंय आजवर. काय मित्रांनो, खरंय ना?
खरंय खरंय खरंय.
आता वात्रट मुलं मुली, आम्ही पण वात्रटच होतो, सटली वात्रट होतो. बाईंना टोपण नाव ठेवण्याची, बाईंना आणि सरांना, बाईंना टोपण नाव ठेवण्याची त्यावेळी सुरसुरी आम्हाला होती भारी. बाईंना टोपण हे टोपण नाव ठेवण्याची सुरसुरी होती आम्हाला भारी. माफी मागतो आज बाई, सगळ्यांनी माफी मागा आज तरी, माफी मागतो मागतो आज बाई, चुकी झाली मोठी भारी. आमच्या घरी पण काय वेगळं नाही बालमोहन, तुमच्या घरी पण कदाचित तसंच असेल. बालमोहन आणि हिचं मराठी बरं का, बालमोहन आणि हिचं म्हणजे माझं मराठी, आमच्या नवरोबाची आवडती टवाळी. बालमोहन आणि हिचं मराठी आमच्या नवरोबाची आवडती टवाळी. अंतरात मात्र जाणून आहे कहा राजा भोज और कहा.
आणि सुबोध, शशिकांत, सगळे हे आमचे मित्र, अनिरुद्ध, विनय आणि सगळे सगळे जे आहेत त्या त्या सगळ्यांना, सगळ्या मुलींच्या वतीने आम्ही सांगतो, आज जरी झालो मोठे, आज जरी झालो मोठे तरी मी म्हणणार नाही तुला अहो. आज जरी आम्ही झालो मोठे, मी म्हणणार नाही तुला अहो, अजून आम्ही सोळा बरस के, तुम्ही अठराचे हिरो. कुठल्या ओढीने आलो आपण इथून तिथून दूर देशातून, कुठल्या ओढीने आलो आपण इथून तिथून दूर देशातून. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो, मस्त वाटले, पुन्हा शाळेला भेटू.